खूप दिवसापासून कमेंट्स येत आहे की ताई कर्जमुक्तीसाठी काही उपाय सांगा किंवा पैसा मिळवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. आणि पैशाची समस्या सगळ्यांनाच असते ना हो, पैशाची कमतरता कोणाला नसती. ज्याच्याकडे खूप पैसा आहे ना त्यालाही अजून पैसा हवा असतो, जो गरीब आहे त्यालाही पैसा हवा असतो. कष्ट सगळे करताय पण तरी पाहिजे तसा पैसा मिळत नाहीये. तर नक्कीच आजच्या या व्हिडिओमध्ये सुंदर एक असा उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्यासोबतच या उपायाने मला आलेला अनुभव पण सांगणार आहे. नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. आज आपण पैसा प्राप्तीसाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी एक उपाय बघणार आहोत. हा उपाय तुम्ही कर्जमुक्तीसाठी वापरू शकता, तुमचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी वापरू शकता किंवा भरपूर पैसा कमवण्यासाठी वापरू शकता. म्हणजेच काय, तर पैशाशी संदर्भात जी कोणती तुमची समस्या असेल त्यासाठी तुम्ही हा उपाय वापरू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. उपाय खूप सोपा आहे पण तेवढाच प्रभावी आहे. लाल किताबमधला उपाय आहे. त्यासोबत मी माझा अनुभव पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Astro_Prajakta नावाने चॅनल आहे आपलं, त्याचबरोबर प्राजक्ताज युनिव्हर्स चॅनल पण आहे आपलं यूट्यूबवर, ते तुम्ही चेक करून त्याला पण सबस्क्राईब करू शकता. आपल्या चॅनलवर तुमच्या माहितीकरता सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे वेगवेगळे उपाय, त्याचबरोबर त्याचे अनुभव आणि महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या राशींचे राशी भविष्य आपण बघत आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करू नका, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून आपल्या चॅनलवर बरोबर दुपारी 1 वाजता व्हिडिओ येत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपाय, जो उपाय आपण बघणार आहोत ना तो तुम्हाला सांगितलं पैशाशी रिलेटेड कोणतेही काम असेल त्यावर चालेल. आता त्याआधी माझा अनुभव सांगते आणि मग तुम्हाला उपाय सांगते, जेणेकरून तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल की आपण पण हा उपाय केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या मनातले डाऊट्स क्लिअर होतील. तर बघा, अनुभव असा आहे की हा उपाय मी एक साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी केला होता. आपल्या प्राजक्ताज युनिव्हर्स चॅनलवर मी तेव्हाच सांगितला, पण हे चॅनल नवीन असल्यामुळे आत्ताच सांगतेय. 7-8 महिन्यापूर्वी उपाय केला तेव्हा काय झालं, आमचे एक नातेवाईक आहे, त्यांच्याकडे आमचे म्हणजे आम्ही त्यांना काही पैसे दिले होते, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांना गरज होती, तेव्हा माझ्या मिस्टरांनी त्यांना पैसे दिले. नातेवाईक खूपही लांबचे नव्हते आणि अगदीच म्हणजे आपण म्हणतो ना खूपच घरोबा नव्हता, पण होते, जवळचेच होते नातेवाईक असंही म्हणता येईल. जवळचे नातेवाईक होते, त्यांना त्यांच्या गरजेच्या वेळेस पैसे दिले. त्यांनी सांगितलं की देऊ आम्ही पैसे, पण 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, त्यांनी पैसे द्यायचं नाव घेतलं नाही. मी मिस्टरांना खूप वेळेस म्हटले की तुम्ही म्हणून बघा, पण ते नातेवाईक जवळचे असल्यामुळे थोडेसे, त्यामुळे जास्त त्यांना बोलताही आलं नाही आणि नंतर मिस्टरांनी विचारही सोडून दिला. पण आपले पैसे आहे, कष्टाचे पैसे आहे, कोणाला वाटतं की असं सोडून द्यावं, मला तर अजिबात वाटलं नव्हतं. त्याच दरम्यान लाल किताबमधला हा उपाय माझ्या समोर आला आणि म्हटलं ठीक आहे आपणही करून बघूया.
जे माझे गुरु आहे त्यांनाही विचारलं की ते म्हटले ठीक आहे, मनापासून कर, नक्कीच तुला अनुभव येईल. मग लाल किताबमधला हा उपाय करायला घेतला. हा उपाय मी केला. 21 दिवस उपाय करायचा होता. 21 दिवसाचा उपाय करायला सुरुवात केली. रविवारी उपाय करायला सुरुवात करायची असते. मग मी रविवारी उपाय करायला सुरुवात केली तर मला रविवार गेला, सोमवार गेला, मंगळवार गेला आणि मंगळवारी संध्याकाळी माझा उपाय करून झाला. मी संध्याकाळीच उपाय करायचे. संध्याकाळी उपाय करून झाल्यानंतर माझे मिस्टर घरी आले आणि त्यांनी मला सांगितलं, अगं त्या नातेवाईकांचा कॉल आला होता आणि ते बोलले की तुमचे पैसे द्यायचे होते, खूप दिवस झाले, लेट झालं, पण आमच्या काही आर्थिक अडचणीमुळे तुमचे पैसे देणं झाले नाही, त्यामुळे आता आमची जे काही पैसे तुमची ॲडजस्टमेंट झालेली आहे, तुमचे पैसे आम्ही तुम्हाला उद्या देऊन टाकतो. बघा, मी फक्त 3 दिवस उपाय केला, सोमवार मंगळवार रविवार सोमवार मंगळवार, आणि मंगळवारी संध्याकाळी माझ्या मिस्टरांनी मला ही बातमी सांगितली. पण तरीही उपाय मी करणं बंद केलं नाही. मी बुधवारीही उपाय केला, गुरुवारीही उपाय केला आणि शुक्रवारी त्यांनी आमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले आणि मग मी शुक्रवारपासून उपाय बंद केला. का तर मग माझी इच्छा पूर्ण झाली ना. त्या उपाय जिथे होता ना लाल किताबमध्ये, तिथे खाली तसंच लिहिलं होतं, 21 दिवस कमीत कमी करावा. जर पैशाची मोठीच अडचण असेल तुम्हाला तर मग 21 दिवसापेक्षा जास्त तुम्ही करू शकता, पण जेव्हा तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल ना तेव्हा उपाय करणं थांबवायचं आहे. माझी इच्छा 5 ते 6 दिवसामध्ये पूर्ण झाली. 3 दिवसामध्ये तर त्यांचा फोन आला, पण 5-6 दिवसामध्ये त्यांनी जे काही पैसे होते ते सगळे ट्रान्सफर केले आणि इच्छा पूर्ण झाली. तोपर्यंत मी हा उपाय करते ना हे माझ्या मिस्टरांनाही सांगितलं नव्हतं. चला तर मग आता तुम्हाला मी उपाय सांगते की उपाय कोणता आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तमालपत्र लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दालचिनी प्रत्येकाला माहिती आहे, तमालपत्र असेल, दालचिनी असेल, लवंग असेल, ह्या 3 पदार्थ लागणार आहे. तमालपत्र, दालचिनी आणि लवंग हे तिन्ही पदार्थ मसाल्यांच्या पदार्थामधले आहे जे आपण किचनमध्ये वापरतो. एक अखंड तमालपत्र घ्यायचं, दालचिनीची पावडर घ्यायची थोडीशी आणि एक लवंग घ्यायचं आहे. आता तमालपत्र जे घेतलं ते कुठे तुटलेलं चिरलेलं नसावं. त्यावर आपल्याला आपली जी कोणती अमाऊंट अडकलेली आहे किंवा आपल्याला जे अमाऊंट हवी आहे, जे कर्ज आहे ती अमाऊंट त्यावर लिहायची आहे. आता आमची जी अमाऊंट होती त्यावर मी ती लिहिली. उदाहरणार्थ तुमची 5 लाख असेल, 50,000 असेल, जी कोणती अमाऊंट असेल ती त्या तमालपत्रावर आपल्याला काळा रंगाचा सोडून तुम्ही निळा घ्या, पिवळा घ्या, लाल घ्या, कोणत्याही रंगाच्या पेनाने त्या तमालपत्रावर ती अमाऊंट आपल्याला लिहायची आहे. ती सॉरी तुम्हाला मी दाखवते बघा. आता तर मी तमालपत्र घेऊन बसलेली नाहीये, पण समजा बघा असं एक हे एक तमालपत्र आहे. आता इथे आपल्याला ती अमाऊंट लिहायची आहे. समजा आता मी ती अमाऊंट लिहिली इथे, समजा मी ती अमाऊंट बघा तुम्हाला दिसते का, ही अमाऊंट मी इथे लिहिलेली आहे. अमाऊंट लिहिल्यानंतर आपल्याला तमालपत्र फोल्ड करायचं आहे. फोल्ड कसं करायचं बघा, अमाऊंट लिहिली आपण, त्यानंतर या अमाऊंटवर आपण जी दालचिनीची पावडर बनवली आहे ना ती पावडर थोडीशी आपल्याला या अमाऊंट लिहिलेली आहे ना त्यावर टाकायची आहे.
त्यानंतर हे कसं फोल्ड करायचं बघा, इकडून थोडंसं फोल्ड करायचं, त्यानंतर इकडून पण थोडंसं फोल्ड करायचं. समजलं? ओपन करून पुन्हा एकदा दाखवते. हे तमालपत्र आहे, यावर आपण अमाऊंट लिहिली, त्यावर आपल्याला दालचिनीची पावडर टाकायची. त्यानंतर हे इकडून निम्म फोल्ड करायचं आणि इकडून निम्म फोल्ड करायचं आणि बरोबर इथे मध्यभागी आपल्याला आपण जी लवंग घेतली ना, तर ती लवंग इथे खोचून द्यायची आहे अशी आरपार. आपण विडा कसा बनवतो, विड्याचं पान सेम सेम त्या पद्धतीने हे बनवायचं. आरपार लवंग खोचून द्यायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि तुम्ही जी अमाऊंट लिहिलेली आहे ना ती सतत सतत आपल्याला म्हणायचं आहे की येत्या 21 दिवसामध्ये, समजा आता मी 50,000 रुपये लिहिली आत्ता याच्यामध्ये, तर मी बोलेल की येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 रुपये मिळाले आहे, thank you universe. येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 रुपये मिळाले आहे, thank you universe. येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 मिळाले, thank you universe. आता हे किती वेळेस म्हणायचं तर 5 मिनिटं तुम्हाला सलग म्हणायचं आहे. या 5 मिनिटामध्ये तुमच्याकडून जितक्या जास्त वेळेस होईल ना तितक्या जास्त वेळेस म्हणा. येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 रुपये मिळाले आहे, येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 रुपये मिळाले आहे, येत्या 21 दिवसामध्ये मला 50,000 रुपये मिळाले आहे, असं कंटिन्युअसली आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर हे तमालपत्र, ह्या तमालपत्राला खोचलेली लवंग याचं काय करायचं तर एक पंती घ्यायची, त्या पंतीमध्ये आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. म्हणजे तमालपत्र, दालचिनीची पावडर आणि लवंग हे सगळं त्या म्हणजे कापूरच्या याच्यामध्ये जळून जाईल. सगळं जळून गेल्यानंतर जी काही राख उरेल ती राख आपल्याला हातामध्ये घेऊन या युनिव्हर्समध्ये फुंकायची आहे आणि युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे की माझी इच्छा पूर्ण झाल्याबद्दल. हा उपाय तुम्हाला रविवारपासून सुरुवात करायचा आहे. कोणत्याही रविवारपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. बघा उद्याच रविवार आहे म्हणून आज मी तुम्हाला हा उपाय सांगतेय. कोणत्याही रविवारपासून उपायाला सुरुवात करा. शक्यतो रोज 21 दिवस करणार आहे तर एकच टाइम ठेवा. मी संध्याकाळच्याच टायमिंगला केला होता, जेव्हा आपण दिवाबत्ती वगैरे करतो त्या टायमिंगला मी हा उपाय करायचे. त्यामुळे तुम्हीही शक्यतो एकच टाइम ठेवा. सकाळी करणार असेल तर रोज सकाळी करा, संध्याकाळी करणार असेल तर रोज संध्याकाळी करा. करून बघा, मनामध्ये पॉझिटिव्ह राहा. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा की हो आमचे पैसे आम्हाला मिळणार आहे किंवा एवढे एवढे पैसे येणार आहे. आता कुठून कसे काय हे मी सांगू शकत नाही, पण हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच कुठून ना कुठून पैसा मिळेल याची गॅरंटी मी देते, कारण उपाय खूप प्रभावी आहे. मी एकदाच केलाय, मला 3 दिवसात अनुभव आलाय. तुम्हीही करून बघा, नक्कीच अनुभव येईल. फक्त काही छोट्या टिप्स आहे जेणे जसे की पॉझिटिव्ह राहणं, त्याबरोबर डाऊट्स न ठेवणं मनामध्ये, ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला कुठून ना कुठून कसे ना कसे भरपूर पैसे मिळतील. चला तर मग आपला हा उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये thank you universe लिहायला विसरू नका. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद.